बघा, या जगातले जे काही पदार्थ असतील, ज्या काही वस्तू असतील, त्या दोनच पदार्थामध्ये मोडले जातात. या जगातल्या सगळ्या वस्तू एकतर जड आहे नाहीतर चेतन आहे. थोडं आध्यात्मिक हा. या जगातल्या सगळ्या वस्तू एकतर जड आहेत नाहीतर चेतन आहेत. जड म्हणजे काय, चेतन म्हणजे काय हे अगोदर सांगतो. ज्या पदार्थाच्या माध्यमातून दुसऱ्याला सुखदुःख प्राप्त होतं किंवा दुसऱ्याच्यामुळे ज्या पदार्थाला सुखदुःख प्राप्त होतं त्याला चेतन म्हणतात. आणि ज्या पदार्थामुळे कोणाला सुखही होत नाही, कोणाला दुःखही होत नाही, किंवा दुसऱ्यामुळे ज्याला सुखही होत नाही दुःखही होत नाही त्याला जड म्हणतात. आता तुमच्या जड आणि चेतन याच्यातला फरक लक्षात आला. मग मला सांगा, वास्तुशांती जडाची केली जाते का चेतनाची? सुखदुःख कुणाला आहे, जडाला आहे का चेतन? तुम्हाला जड चाललं का जरा? सुखदुःख कुणाला आहे, जड पदार्थाला आहे का चेतन पदार्थाला आहे सुखदुःख? चेतन पदार्थाला सुखदुःख आहे ना. मग शांती जड पदार्थाची पाहिजे का चेतन पदार्थाची? चेतन पदार्थाची. आता जरा स्पष्ट बोलतो बरं का. मग खरं सांगा, वास्तुशांती घराची पाहिजे का घरातल्या माणसाची? मी मोकळा बोलणारा माणूस आहे. चेतन पदार्थाची म्हणले ना तुम्ही, खरं सांगा कुणाची पाहिजे? आ, माणसाची पाहिजे का नाही? मग महाराज, मग घराची वास्तुशांती कशासाठी? हा पण मुद्दा आला का नाही समोर? आला का नाही? आता बारकन लक्ष देऊ नाही का, नाहीतर अरुण महाराज म्हणते तुम्हाला आणलं होतं कशाला, तुम्ही काय सांगायले. लक्ष देऊ नाही का. काय आहे माहिती का, जड पदार्थ ज्या चेतन वस्तूच्या आश्रयाने राहतो त्या चेतन वस्तूतल्या असल्या गुणधर्म जड पदार्थामध्ये उतरत असतात. ते गुणधर्म उतरल्याच्या नंतर त्याचा कुठलाही विद्रेक होऊ नये म्हणून अगोदर जडाची शांती केली जाते, किंबहुना आपोआप चेतनाची शांती होत असते. कळाली व्याख्या? लिहून दे मला आता. मला काय सांगायचंय, जड पदार्थासाठी केलेलं कर्मकांड हे चेतनाला कारणीभूत ठरत असतं. म्हणून घराची वास्तुशांती करावी लागते का? याच्यामध्ये राहणाऱ्या चेतन माणसाचं यश कीर्ती त्या वास्तूवरून अवलंबून असते, म्हणून वास्तुशांती करावी लागते. आणि दुसरं लक्ष देणं नाही का, आपल्या ग्रामीण भाषेमध्ये एक मन असते बघा, घराला कान असतात. ही मन नाही, 100% खरं आहे. शास्त्रामध्ये वास्तू शब्दाचा अर्थ अस्तू सांगितला. वास्तू म्हणजे अस्तू, आस्तू म्हणजे आशीर्वाद, आस्तू म्हणजे तुझं असंच होईल याला म्हणतात अस्तू. आणि घर जे जे ऐकलं ना महाराज, घर जे जे ऐकतं ना घरातल्या माणसाचं, घर प्रत्येक क्षणाला त्याला आशीर्वाद देत असतो, तुझं असंच होईल, तुझं असंच होईल. म्हणून शास्त्र सांगतं घरामध्ये हरिपाठ करावा, म्हणून शास्त्र सांगतं घरामध्ये नामस्मरण करावं, म्हणून शास्त्र सांगितलं घरामध्ये तुळशीची माळ असावी, म्हणून शास्त्र सांगतं घराच्या बाहेर वृंदावन असावं. का? त्या संभोवती राहणारे लोक तसा विचार करत असतात आणि तो विचार त्यांच्या यश कीर्तीसाठी अवलंबून असतो. आपण घरामध्ये म्हणलो ना, माझं चांगलं व्हावं, माझ्या मुलाला नोकरी लागावी, मला यश प्राप्त व्हावं, मी मोठा व्हावा, माझं नाव मोठं व्हावं, घर म्हणत आता असतू तुझं तसंच होईल, तुझं चांगलं होईल, तुझं कल्याण होईल, तुझं जगामध्ये कीर्ती नाव वाढेल. पण न जाणो, लक्ष देऊ नाही का सर्वांना गरज यायची, न जाणो जर घरामध्ये कुणाच्या घरामध्ये जर नवरा बायकोचे भांडण झालं, मायबापा संघ जर भांडण झालं आणि एखादा घरातला मनुष्य राग राग जर वाईट बोलला, माझं असं असं व्हावं, घर तसंही म्हणत असं असतो तुझं असंच होईल. म्हणून शास्त्र सांगतं सदा सर्व काळ घरामध्ये कधीच वाईट बोलायचं नाही का, घर ऐकत असतं. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
शास्त्र सांगतं चेतन माणसं जशी जशी कृती करतात तशी तशी कृती त्या जड जीवाला भोगावी लागते. बघा, चेतन माणसं जसं वागतात त्याचं सर्व कार्य त्या घरावरती अवलंबून असतो. जरा मोकळं बोलतो, थोडंसं तुम्ही रिप्लाय द्या, असं गंभीर बसू नका, थोडा थोडा मला रिप्लाय द्या. मला सांगा, आपण व्यवहारामध्ये सहज बोलतो बघा, सहज बोलत बोलत बोलतो, आपण म्हणतो नाही नाही हो ते घरच तसं आहे, म्हणतो का नाही? आपण काय म्हणतो व्यवहारामध्ये, नाही नाही. एखाद्या घरातले जर सगळे माणसं माळकरी असले, रोज नित्यनियमाने हरिपाठ करणारे असले, अख्ख्या घरातल्या माणसाला लहानपणापासून वयोवृद्ध माणसापर्यंत माळा आहेत, लोक म्हणतात ते घर कशाचं आहे? हा, असं तुम्ही थोडं तरी बोला ना. हा बाबा, असं जरा काही टेन्शन घ्यायचं नाही बाबा, तुम्ही थोडं थोडं बोला, मी थोडं थोडं बोलतो, म्हणजे 4-5 तास कस तरी होईल. <laughs> आहे का नाही? एखाद्या घरातल्या सगळ्या माणसाला माळा असल्या तर लोक काय म्हणतात, नाही नाही ते घर कशाचं आहे? आता मला सांगा, घराने माळ घातली का घरातल्या माणसाने माळ घातली हो? बोला बरं, माळ कोणी घातली? माणसाने. पण कार्य कुणावरती अवलंबून आलं? घरावरती. का? चेतनाचे कार्य जडावरती अवलंबून असतं. एक उदाहरणार्थ, एखाद्या घरातले माणसं चोट्टे असले, उदाहरण सांगलो बरं का, एखाद्या घरातले माणसं चोट्टे असले, असतात महाराज, असतात, असले कुठं गेले हे उचलून आणि ते उचलून. मी कार्यक्रमाला गेलो होतो महाराज, तिकडं नाव सांगत नाही तुम्हाला, तुम्ही लय फिरलेला आहे तिकडं. <laughs> कार्यक्रमाला गेलो होतो, मित्रांनी चहा पाणी केला आणि त्या घरात पाहुणे येणार होते. मग पाहुण्याने फोन केला, हॅलो आम्ही फाट्यावरती आलो, कसं कसं यायचं. पाहुण्याचा फोन त्या घरातल्या मालकानाच्या मालकीने ऐकला, बायकोने ऐकला, आणि बायको ती वस्तू उचलू लागली घरातली, आपण सामान ठेवलेलं असतं ना सजावट, वस्तू उचलू लागल्या. मग मी म्हणलं का हो जरा जास्त पाहुणे येणार आहेत का, म्हणजे वस्तू बाजूला ठेवायला बसाय जागा नाही. <laughs> नाही म्हटली, गेल्या बारीस आले होते, निम्या वस्तू गायब झाल्या. <laughs> म्हणजे असतात असं मला सांगायचंय. एखाद्या घरातले माणसं जर चोट्टे असले, चोरटे असले, लोक काय म्हणतात ते घर हा, घराने चोरी केली का घरातल्या माणसाने चोरी केली?
चोट्ट्याच आहे.
आता करंट लागायला बरं का. चोरी कोणी केली गुरुजी? घरातल्या माणसाने. पण आरोप कोणावर आला? घरावर आला. एखाद्या घरातले माणसं दुर्जन असले, लोक म्हणतात ते घर दुर्जनाचं आहे. एखाद्या घरातले माणसं सज्जन असले तर लोक काय म्हणतात ते घर सज्जनाचं आहे. घरातले माणसं जशी जशी कृती करतात ना, सगळा आरोप घरावरती लादला जातो. म्हणून अगोदर माणसं प्रत्येक घरातले नीट वागले, लोक म्हणतात ते घर सज्जनाचं आहे. लोक म्हणतात नाही त्या घरासारखं अख्ख्या गावात घर नाही. किती गोव्या गोविंदांनी म्हणतात ते घर पांडुरंगाचं घर आहे. म्हणजे चेतनाचा जडाशी संबंध असल्यामुळे जडाची शांती करावी लागते, आपोआप चेतनाची शांती होत असते. हा माझा शेवटचा सिद्धांत. विठाल.
हॅलो.